दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
एकनाथ स्वाभिमानी शिक्षक सेना महाराष्ट्र राज्य राज्यभरामध्ये शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांचे मूलभूत प्रश्नाविषयी अनेक वर्षापासून काम करत आहे. शिक्षक सेनेच्या माध्यमातून संस्थेची कामं, शिक्षकांचे प्रश्न, अनुदानित विनाअनुदानित स्वयं अर्थसहाय्यित संस्था याबाबत राज्य शासनाकडे वेळोवेळी पाठपुरावा करत आहे. या एकनाथ स्वाभिमानी शिक्षक सेना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं राज्यस्तरीय संस्था चालकांचा मेळावा तसंच राज्यस्तरीय आदर्श संस्था आणि संस्था चालक पुरस्कार सोहळा हुतात्मा स्मृती मंदिरामध्ये बुधवारी पार पडला. यावेळी महाराष्ट्रातील अनेक शिक्षण संस्था चालकांचा पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. या प्रसंगी या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती योगेश कदम, गृहराज्यमंत्री महाराष्ट्र राज्य, तसंच शिवसेना वैद्यकीय कक्षाचे आरोग्य दूत मंगेश चिवटे, शिवसेना जिल्हा प्रमुख मनीष काळजे आणि शैक्षणिक, सामाजिक, राजकीय अनेक मान्यवरांनी उपस्थिती लावली होती. यावेळी संयोजक प्राध्यापक डॉक्टर बापूसाहेब अडसूळ, संस्थापक अध्यक्ष एकनाथ स्वाभिमानी शिक्षक सेना महाराष्ट्र राज्य यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले राज्याचे गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी पुरस्कार मिळालेल्या सर्व संस्था संस्था चालकांचं अभिनंदन केलं. तसंच एकनाथ स्वाभिमानी शिक्षक सेना महाराष्ट्र राज्य यांचेही धन्यवाद मानून त्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
आमच्याकरता ही व्यक्ती मेहनत घेईल की नाही, म्हणजे फक्त सभागृहामध्ये जायचंय म्हणून विधानसभा निवडणूक लढवायची आहे की खरोखर आमचे प्रश्न मांडायचे आहेत. तर मला वाटतं आता मी आतमध्ये येता येताच आपल्या इथे उल्लेख भावी आमदार म्हणून झाला आहे, पण मी देखील भावी आमदार म्हणून उल्लेख करायला हरकत नाही. आपल्या सर्वांचे भावी आमदार मंगळ सन्माननीय मंगेशजी चिवटे, सन्माननीय चरणरावजी चौरे असतील, आमचे मनीषजी काळजे असतील, औदुंबर उकेडे असतील, सचिन सचिनजी जगताप, आमचे आज इथे सर्व शिक्षक संघटनेचे पदाधिकारी असतील. एकंदरीत आज आपणा सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा पुरस्कार सोहळा आणि वितरण सोहळा इथे पार पडतोय. मी अधिक वेळ घेणार नाही. माझी सव्वा बारा वाजता माझी बैठक होती पोलीस आयुक्त कार्यालयामध्ये आणि आता इथे पाऊण वाजलेला आहे. फक्त इथे यायचं एकमेव कारण म्हणजे काही दिवसांपूर्वी मंगेश चिवटे हे मला भेटायला मंत्रालयामध्ये आले होते. त्यांनी मला या कार्यक्रमाचं स्वरूप सांगितलं आणि स्वरूप सांगत असताना त्यांनी संस्थाचालकांचा आपण सत्कार सन्मान सोहळा ठेवलेला आहे आणि आज आता आपण या कार्यक्रमाला या असते मला तेव्हा तिथे विनवणी केली. दोन कारणांसाठी मी नाही बोलू शकलो नाही.
पहिलं म्हणजे अर्थातच नाविन्यपूर्ण उपक्रम म्हणायला हरकत नाही, कारण शिक्षकांचा सन्मान होताना आम्ही अनेक वेळा पाहिला, अनेक वर्ष पाहिलाय, परंतु संस्था चालकांच्या अडीअडचणी तसं जास्त कोणी समजावून घेत नाही. आणि संस्था चालक ज्या अडचणींना मात करून आपली संस्था जिवंत ठेवत असतात, आम्ही स्वतः अनुभवतो, कारण आमच्या देखील कोकण विभागामध्ये तशा संस्था कमी आहेत, परंतु माझ्या वडिलांनी सन्माननीय रामदासभाईंनी जवळपास तीस पस्तीस वर्षापूर्वी संस्थेची स्थापना केली आणि आमच्या देखील संस्था आहेत, माध्यमिक उच्च माध्यमिक संस्था आमच्या देखील आहेत. म्हणून मला वाटतं आपल्या जिल्ह्यामधील संस्था चालकांच्या गाठीभेटी होतील, त्या निमित्ताने त्यांच्या समस्या त्या मी स्वतः समजून घेऊ शकतो या उद्देशाने एक आलोय. आणि दुसरा उद्देश मला तेव्हा मंगेशने सांगितलं की दादा, आपल्याला पुणे विभागाची आपली ही निवडणूक आपल्याला लढायची आहे आणि आपण त्याची तयारी करतोय. म्हटलं मग मंगेशसाठी आपण आलंच पाहिजे, हा दुसरा प्रामाणिक उद्देश ठेवून मी आज इथे आलेलो आहे. आणि मला वाटतं त्याला अशा व्यक्तीला पाठिंबा द्यायला काहीच हरकत नाही. मी मगाशी जसं म्हटलं की असं कधीच होताना मी पाहिलं नाही की जे मतदार आहेत त्या मतदारांनी पुढाकार घेऊन आपला उमेदवार एका वर्षा अगोदरच ठरवलेला आहे, असं होताना मी कधी पाहिलं नाही. त्या मंगेशच्या बाबतीत पाहिलं पाहून मला खरोखर समाधान वाटलं. असं आम्ही कधीच पाहत नाही. ही त्याच्या कार्याची पो-, पोच पावती आहे. आणि माझा आपल्या सर्वांना एकच विनंती असणार आहे, मला वाटतं मी आता बसता बसता जस माहिती घेत होतो, कारण तसं ह्या निवडणुकीच्या बाबतीत मी कधी सक्रिय नव्हतो. आमचा तो कोकण विभाग, कोकण विभागामध्ये नेहमी आम्ही सक्रिय असतो, तिथल्या सगळ्या निवडणुका आम्ही हाताळतो. परंतु पुणे विभागा म्हटल्यानंतर तसं आम्ही कधी लक्ष घातलं नव्हतं, परंतु आता मंगेशसाठी नक्कीच लक्ष घालू, जेवढी मदत करते तेवढी मदत आम्ही करणारच आहोत. जवळपास छप्पन एक हजार काहीतरी मतदार आहे आणि आपल्याला मला सांगायला एक एका गोष्टीचा अभिमान वाटतोय की आज महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नावाने असलेली आपली ही संघटना एकनाथ स्वाभिमानी शिक्षक सेना, या शिक्षक सेनेची आपण सर्वांनी स्थापना केली आहे. आणि मला वाटतं ह्या आपल्या शिक्षक सेने आपल्या ह्या संघटनेच्या माध्यमातून अंगीकृत आपली संघटना, शिवसेनेची अंगीकृत असलेली संघटना, या संघटनेच्या माध्यमातून आपण ही पहिली गणाची निवडणूक आपण लढणार असू आणि आपला हा विजयोत्सव एकशे एक टक्का आपण इथं साजरा करणार आहोत. माझ्या मनामध्ये तीळ मात्र शंका नाही. त्यांनी इतका जबरदस्त त्या मुख्यमंत्री सहायता निधीच्या बाबतीत त्यांनी काम केलं, म्हणून त्याच्या कार्याची पद्धत आम्ही फार जवळ पाहिलेली आहे. म्हणून आपण सर्वांनी जो उमेदवार म्हणून नक्की केला ना उमेदवार म्हणून, नाहीतर मीच आपलं बोलायचं आणि आपल्याकडनं कुठलाही होकार नसायचा असं नाही ना. नक्की उमेदवार म्हणून नक्की केलाय की नाही? जरा जोरात आवाज येतो, हात वर आवाज येतोय, उमेदवार नक्की केलाय की नाही?
मला वाटतं आपण सर्वांनी ज्या व्यक्तीची इथे निवड केली आहे ही व्यक्ती आपल्यासाठी तिथे झटेल हा विश्वास माझा तरी त्यांच्यावरती आहे आणि तो विश्वास आपण देखील इथे दर्शवला आहे. त्याबद्दल आपल्या सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो. अधिक वेळ घेत नाही, आपल्या सर्वांच्या परवानगीने मला लगेच निघायचं आहे, परंतु आपल्या सर्वांना आपल्या आजच्या या सत्कार सोहळ्याच्या निमित्तानं आपण सर्व इथे एकत्र जमला, आपल्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.